फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांना कायमची सुट्टी मिळेल या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवर कायमची सुट्टी मिळेल लोकसभा निवडणूक झाली की सोळापैकी दहा आमदार शिंदेच्या गटात जातील विनायक राऊत खासदार झाले तर त्यांना काय मिळणार मी खासदार झालो तर मला कॅबिनेट मिळेल केंद्रात चारशे खासदार निवडून येणार नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी दिली आहे लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला के जातो पद्धतीनं चांगली गोष्ट आहे ना तुम्ही माझं अभिनंदन करा प्रतिसाद चांगला आहे लोक जिथे बोलवतात तिथे मी जातोय लोकांना भेटतोय लोक एकच म्हणतात दादा यावेळेला आम्हाला तुम्हाला मतदान करायला मिळणार हे आमचं नशीब आहे असे उद्गार मला ऐकायला मिळतात मी खुश आहे बरोबर काय बघतात नेमकं चार निकाल काय अपेक्षित आहे या मंत्रासातला आता एवढंच चांगलं पहिलं बोलल्यानंतर अपेक्षित जो निकाल लागेल तो अतिशय म्हणजे अडीच तीन लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विजय मिळेल हेच वाक्य तुमचे जे विरुद्ध जे आता उमेदवार आहेत ते म्हणतात की मी अडीच ते तीन लाखापेक्षा जास्त मताधिक्याने ने निवडून कोण विनायक राऊत को म्हणतात आच्ति, असतील असतील ते बोलतात ते खरं बोलतात आणि माझ्या तुलनेत तो जो एक खासदार आहे मी कॅबिनेट मंत्री आहे दिल्लीला आणि परत निवडून आलो तर कॅबिनेट मंत्री पदच मिळेल आणि त्यांना काय मिळणार त्यांचे पाच खासदार आहेत आमच्या तीनशे तीन आम्ही चारशेपर्यंत जाणार परत मोदी स पंतप्रधान बनणार मग सरकार दिल्लीत महाराष्ट्रात विकास कोण करू शकणार दहा वर्षात इथला पूर येतो तिथली परिस्थिती पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बेकारीचा प्रश्न कोणता प्रश्न कोणता प्रश्न सोडवला म्हणजे ते आधी सोडव आणि अडीच लाख कशाला म्हणतात ते जरा फिरताना फॉर्म भरला हो जेमतेम अकराशे लोक जमून सर अमित शहा यांची पुन्हा एकदा बैठक देऊन तारीख काय मला तारीख मिळाली नाही आमचे लोक जेव्हा येईल तेव्हा सांगतील मला माहिती आहे महाराष्ट्रातलं काय काय चित्र का बघतो अठ जागा मी कोकणात सिंधुदुर्ग रत्नागिरीत आहे आता महाराष्ट्रासाठी कोणतरी ज्योतिषी बघतो आहे तो काय सांगतो ते आणि मग सांगेन तुम्हाला तरी पण तुमच्या राजकीय नजरेतून काय चित्र दिसतं तुम्हाला नाही तरी पण आज नाही सांगा पुढच्या आठवड्यात नक्की सांग अंदाज धन्यवाद निकाल निकालानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना उल्लेख केला एकही खासदार येणार नाही आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता किती आहेत सोळा आहेत आता ह्या लोकसभेनंतर दहा जातील दुसऱ्या शिंदेसाहेबांकडे राहतील सहा आणि ते सहापैकी किती येतील माहीत नाही पुढच्या निवडणुकीत कायमची सुट्टी उद्धवला आरामात मातोश्री रा नांदा सौख्य बरे असं करावं लागेल कोण नाही आमदार खासदार भेटायची काय गरज ईडीची नोटीस ज्यावेळी आली होती तेव्हा बाक्षेदराजांनी मुख्यमंत्र्यांना भेटले होते ईडीची नोटीस जेव्हा त्यांना आली होती ते बाक्षेदराजांनी आताच्या सीएम ना भेटले होते आता तुम्ही उद्धव ठाकरे नाही सीएम ना नाही बोललो मी पीएम ना भेटलो पीएम ना भेटले होते हा असं म्हणाल आणि मी खासदार आहे मंत्री आहे मला माहिती आहे ना कोण खासदी भेटतात हा आणि ती संपला नाही काय अजून चालू आहे आणि औषधात कोरोनामध्ये आलेल्या औषधातही येराफेरी ना ती पण चौकशी चालू आहे महाविकास आघाडीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे आणि फडणवीसांना अटक करण्याचं कट होता असं काय काय सॉरी महाविकास आघाडीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे आणि फडणवीसांना अटक करण्याचा कट होता असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी एका वृत्तपत्रात दिलेल्या मुलासाठी असं म्हटलेलं आहे अरे मुख्यमंत्री बद्दल खरं असेल खोटं कशा सांगतील त्या पदावर बसून खोटी माहिती देऊ शकत नाही खरं असतील दादा महायुतीचा प्रचार एकीकडे जोरात चालू असताना रत्नागिरीमध्ये आपल्या बॅनरवरती बाळासाहेब ठाकरे आणि आनंदिगेंचा फोटो नसल्यामुळे शिवसैनिकांनी शिवसैनिकांनी प्रचार थांबवल्याची घटना घडली माहीत पोस्टर आधी कोणी ते मान माहीत नाही आणि कोणी असं देऊन सांगावं अंतिम टोक गाठू नये कोणी कळलं ना आणि अशा केल्याने माझ्या प्रचार कुठल्या गोष्टीवर फरक नाही पडणार तुम्ही सांगितलं मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर